नमस्कार मैत्रिणींनो, मी शीतल तुमच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करत आहे. तर आज आपण बघूया ओढ्याला पाणी किती आले, कारण काल दुपारीपासून आमच्याकडे एवढा पाऊस झाला मोठा की पाक घरापर्यंत त्याचा पाण्याचा आवाज येत होता, इतका पाऊस झालेला आहे मोठा. तर चला आपण बघूया पाऊस किती पडला आणि किती पाणी बंधाऱ्यावर किती पाणी वाहतंय ते. चला तर. आज पण वातावरण बघा ढगाळ आहे. सकाळी थोडा झिरझिर आलं, पण आता जरा आता बंद झालंय. हे बघा पाणी, भरपूर पाणी वाढलेलं आहे. काल सकाळपासून आम्ही शेंगा वाटाण्याच्या तोडायला गेलेलो. बायका पण सांगितलेल्या 2-3, पण काय पावसाने काय शेंगा बराबर तोडून दिले नाहीत. दुपारपासूनच पाऊस आल्यामुळे शेंगा तोडायच्या शिल्लक राहिल्या, 4-6 चारे शिल्लक राहिले, ते आज आपण तोडायला जाणार आहोत. पाण्यात बघा मासे खूप असे तरंगत आहेत, इकडे पण भरपूर आहेत. तर मित्रांनो आपण इकडे आलोच आहोत, तर बघूया सीताफळाला पाड लागलेला आहे का, एखादा पाड आपल्याला भावतोय का बघूया. हा बघा हत्ती घास, दोन प्रकारचे घास आहेत हे. काही सीताफळाचे झाड आहे. डोळे लागलेत उघडायला सीताफळाचे. बऱ्यापैकी अजून पाड नाही लागलेला.
बिना पाडाचे सीताफळ तोडले की ते पिकते, पण ते बराबर त्याला गोडी नसते, पंचर लागतं ते. हे बघा जळण पूर्ण भिजून गेलं पावसाने. हे बघा आमची खिलारी जोडी. पलीकडच्या बैला जरा आजारी आहे, त्याच्या पायाला जखम झाली आहे. मगाशी डॉक्टर येऊन त्याला इंजेक्शन वगैरे देऊन गेलेत. हा बैल खूप रागीट आहे आमचा बघा, पण आता शांत आहे. ओके, जखम झाली पायाला त्याच्या. हा बघा आमचा विस्तारा, जनावरं भरपूर जनावरं आहेत. हा बघा गोसावळ्याचा वेल, याला गोसावळी लागायला फुलं आलेत, बारीक बारीक गोसावळी लागलेत. गोसावळ्याची भजी, डाळ टाकून भाजी सुकी खूप छान लागते. त्याची पण रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करेन. पेरूचे, आंब्याचे झाड, रामफळाचे झाड, रामफळं पण लागले, पण तिकडं काँग्रेसचं अडचण खूप असल्यामुळे तिकडं नाही जाऊ शकत. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा.